Hello मंडळी, नमस्कार. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहता आपलं नवनिर्मित चॅनल, ज्याचं नाव आहे टूर दी कोकण महाराष्ट्र. स्वागत आहे मंडळी तुमचं या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, जसं मी तुम्हाला म्हटलं, आपण निवेंडी गावाच्या दिशेने जातोय. निवेंडी गाव आलाच आहे. हा आहे केतन साहेबांचा गाव आहे. गणपतीपुळ्यापासून 4.5 किलोमीटर अंतरावरती असलेला निवेंडी गाव तुम्ही बघताय. या गावातील हे चित्रण तुम्ही बघताय. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहताय आपला नवनिर्मित चॅनल टूर दी कोकण महाराष्ट्र. या निवेंडी गावातील मित्रांनो आपण काही क्षण चित्रित करूया. हे बघा, इथे शाळा सुद्धा दिसते बघा, निवेंडी. हे बघा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. गावागावामध्ये आपल्या ज्या शाळा असतात तशाच प्रकारची उभारणी आहे बघा. हे निवेंडी गावातल्या शाळेचं दृश्य तुम्ही बघितलं आत्ताच. वाह, पावसाळ्यातील काय दृश्य आहे बघा मंडळी. जसं आपल्या अनेक गावांमध्ये आपण कोकणामध्ये बघतोच. आणि आता जे तुम्ही चित्रण बघाल, बघा काही महिला आहेत ना, लावणी लावतायत बाहेरून घे. हे लावणी लावतानाचं हे चित्रण बघताय तुम्ही. हे बघा आपल्या निवेंडी बाजूला आजूबाजूला शेत आहे तिथे त्यांची. बघा गाव आणि आजूबाजूला लगतच हा. आणि हे जे आहे ते राम मंदिर म्हणून ओळखलं जातं, केतन असं सांगतोय मला. आणि हे राम मंदिरच्या शेजारीच बघा हे आपल्या काही महिला आणि आपले हे मंडळी बघा कशी शेतीची लागवड करतात. ट्रॅक्टरचा सुद्धा वापर, आपला हे आधुनिक उपकरणाचा वापर करून शेती करतात इथे. क्या बात आहे, व्हेरी गुड. पाहताय ना, लावणी लावून झालेली काही शेतामध्ये. त्याला आपण चोंडे म्हणतो आपल्या बोली भाषेमध्ये, गावच्या भाषेमध्ये आपण. तर ते शेत जमीन इथे तुम्ही बघताय म्हणजे अर्थात चोंडे. आणि हा आहे निवेंडी गावातील हा क्षण. निवेंडी गाव कौलारू घरांच्या छायेमध्ये ही माणसं राहत असतात. तुम्हाला माहितीच आहे आपल्या कोकणामध्ये कौलारू घरे आढळतात. परंतु आता काही घरांनी त्याची जागा म्हणजे पत्र्यांनी सुद्धा घेतलेली आहे, परंतु आजही तुम्हाला हे कौलारू घरं आढळतात. तशीच इथे या निवेंडी गावामध्ये आजही कौलारू घरं आहेत. हे बघा, बघता ना, या अशा वाटेमधून जात असताना मित्रांनो खरंच आपल्या गावाची आठवण येते. मला तर म्हणजे मी बाहेर आलो एवढा, परंतु मला माझ्या कुटुंबाची म्हणा किंवा असं वाटतं की पुन्हा जावं. हे गावातले सगळे क्षण मला अगोदरचं माझ्या आयुष्याची आठवण करून देतात. पण मी तेव्हा खूप लहान होतो मंडळी. आपण तेव्हा फक्त या सगळ्या आठवणी म्हणा किंवा ह्यांना उजाळा देत नसतो, परंतु मोठे झाल्याच्या नंतर मात्र अरे मी इकडे जात होतो, या सगळ्या आठवणी आपल्याला येतच असतात. आपले हे सगळे गुराखी बांधव आपल्या शेतामध्ये जाऊ नये या 4 महिन्यामध्ये त्यांची राखण केली जाते गुरांची, की बाबा शेत जमिनी आहे तिकडे, तर ते आपली गुरं म्हणतो आपण त्यांना, बैल म्हैस हे आपल्या शेतात जाऊ नये यासाठी गुराखी आपली त्यांची राखण करत असतात 4 महिने पावसाळ्यामध्ये. पाहताय ना तुम्ही, हे दृश्य आहे आपल्या निवेंडी गावातलं.
कोकणामध्ये कुठेही गेल्याच्यानंतर असं वाटतं की मी माझ्याच गावामध्ये आलो, असाच भास होतो. कारण ते सगळे काही मित्रांनो हे तुम्ही आजूबाजूला बघताय, बांध घातलेले, तोच रस्ता, तशाच प्रकारची लाल माती, आंब्याची झाडं म्हणा, झाडं झुडपं, अगदी तंतोतंत असं वाटतं की हे माझ्या गावामधीलच आहे चित्रण. कारण तुम्ही कोकणामध्ये कुठेही गेलात तर तुम्हाला असंच चित्रण सगळीकडे दिसेल. त्यामुळे कुठेही गेलात तरी एक नदी म्हणा, पर्या ज्याला आपण म्हणतो ओढा, तोही तुम्हाला जर दिसला तर तोही तुम्हाला तसंच वाटेल की हा माझ्या गावातीलच आहे, असंच आहे. हो की नाही? छान आहे ना मंडळी निवेंडी गाव. बघितलं तर मंडळी, आपल्या महिलांची सुद्धा लगबग चालू आहे शेतीची कामं करण्यासाठी, आपल्या हातामध्ये टिफिन वगैरे घेऊन. हे दृश्य आपल्या कोकणामध्ये आढळतच. हे बघा, या काही महिला आपल्या आपल्या काय म्हणतो आपण ज्याला, आपल्या नवऱ्यासाठी भावासाठी डबा वगैरे घेऊन असं हे जात असतात. हे चित्रण आहे त्यांचं, तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही असं अनुभवलं असेल कोकणवासीय. ओके, पाहताय ना, बघा सकाळची वेळ आहे, म्हणजे 10चा सुमार आहे आणि हे सगळे मंडळी आपल्या शेतामध्ये आपली कामं करायला जात आहेत. पावसाळ्याचे दिवस आहेत हे, तुम्हाला माहितीच असेल. मी सुद्धा जेव्हा लहान होतो तेव्हा माझ्या घरातील लोकंसुद्धा असेच लगबगीने कामाला जायचे आणि मग आपल्या घरातला कोणतरी एक सदस्य राहायचा जो त्यांच्यासाठी जेवण बनवायचा आणि नंतर मग 1च्या सुमारास म्हणा किंवा 12:30च्या सुमारास ते डोक्यावरती सगळं घेऊन किंवा पिशवी वगैरेमध्ये सगळे डबे वगैरे बांधून ते त्यांच्याकडे घेऊन जायचे, जेणेकरून त्यांना जेवण मिळेल दुपारच्या वेळेला. तर असा तो कोकणामध्ये हा नित्यक्रम चालत असतो मित्रांनो 4 महिने. सुरुवातीचे 1-2 महिने आपले हे प्रोसिजर झाल्यानंतर, लावणी वगैरे झाल्यानंतर त्याची राखण करणं वगैरे या सगळ्या गोष्टी येतच असतात. आणि नंतर आजकाल म्हणजे कोकणमध्ये मी लहान होतो तेव्हासुद्धा भाजीपाल्याची सुद्धा शेती केली जाते. तुम्हाला माहिती आहे, दार म्हणजेच चवळी, त्याला आपल्या म्हणजे मी लहान होतो तेव्हा दारची भाजी मला तेव्हा खूपच आवडायची ती. म्हणजे एकदम म्हणतात ना त्याचा जो स्वाद होता, नैसर्गिक स्वाद, आपल्या घराशेजारीच माझ्या आजीने ती पिकवली होती आणि मी ती दारची भाजी खाऊन, अरे कुठली भाजी आहे, तर दारची भाजी आहे. दार म्हणजेच मित्रांनो चवळी म्हणतो आपण त्याला. तर तो गावचा स्वाद मला इतका आवडला होता की वा, ते तेच पाहिजे. म्हणतात ना की मम्मीला विचारणा करायचं, मम्मी ही भाजी कुठली आहे, ही भाजी कुठली आहे, ही भाजी आण ना, तर ते तसंच असतं बघा. या निवेंडी गावामधून आपण जात असताना हे बघा मित्रांनो, हे निवेंडी गावातून जात असताना बघा, हे आपण ज्याला म्हणतो ओढा, छोटा पर्या, हे बघा हे पर्याचं दृश्य आहे. हे आपण असं बऱ्याच वेळेला हे असं मी गावाला असताना तर हे बऱ्याच वेळेला असं अनुभवलं आहे. आपण कुठे रस्त्यालागत असं हे जेव्हा पाणी मिळायचं तेव्हा मात्र वाटेमध्ये म्हणतो ना आपण की पाय स्वच्छ करून आपण पुढे जायचो. हे बघा तोच आहे तो पर्या, पाहताय ना, अतिशय स्वच्छ एकदम मस्तपैकी पाणी आहे बघा. हे लाल दगडांमधून असंच हे पाणी वाहत असतं, ते जे आपल्या कोकणामध्ये पाहायला मिळतं. पाहताय ना तुम्ही, वा काय क्षण आहे.
मित्रांनो, आता तुम्हाला पुढे जी बाग दिसेल ना ती केतनच्या म्हणण्यानुसार भिडे जे गृहस्थ आहेत आपल्या या निवेंडी गावचे, त्यांची जवळजवळ 1000 कलमं इथे त्यांनी लावलेली आहेत असं ते केतन सांगतो मला. तर ही त्यांची पूर्णपणे बाग आहे. हे बघा, भिडे साहेबांची ही बाग आहे जिथे आंब्याची लागवड केली जाते. आंब्याची लागवड झालेली आहे, अर्थात केली जाते नाही आहे तर लागवड झालेली आहे. ही तुम्ही आंब्याची झाडं पाहतच आहात. तर हे निवेंडी गावातलं दृश्य आहे मंडळी. बघा, माझ्याही गावामध्ये असाच रस्ता आहे आणि याच रस्त्याचा वेध घेत मी सुद्धा असं जातो. कोकण हे आपलं असंच आहे, तुझा गाव तोच माझा गाव, हो की नाही? काही विविधता आढळतेच प्रत्येक गावामध्ये, परंतु काही क्षण जे असे असतात किंवा काही गोष्टी अशा असतात ज्या अनचेंज असतात, त्या सगळीकडेच आपल्याला पाहायला मिळतं. हे लाल दगड वगैरे पाहताय तुम्ही, हे बघा, हा रस्त्याचा असं रस्ते म्हणा किंवा हे अशाच प्रकारे दिसतात मंडळी, हो की नाही? केतन साहेबांच्या घराला लवकरच भेट द्याल, त्यांचं घर जवळ आलेलं आहे. तर मी केतनच्या घरात जवळील सुद्धा आहे ना तुम्हाला चित्रण करून दाखवणार आहे.
पुढे पुढून लेफ्ट मारायचं.
म्हणजे केतनचं घर सुद्धा आपल्या कोकण शैलीमध्येच आहे. त्याच्या
Left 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 left.
तुम्हाला मी
इथे इथे लेफ्ट. हॉर्न मारा, हॉर्न मारा, हॉर्न मारा, हॉर्न मारा. बस.
पाहताय ना, हे केतनच्या घराजवळ जाणारा हा रस्ता आहे.
शेती
आजूबाजूला शेतजमीन तुम्हाला दिसतातच, आपण ज्याला चोंडे म्हणतो.
पुढे पुढे घ्या, पुढे घ्या फणसाची.
हे बघा, पाहताय ना,
बैल बांधलेत आमचे.
क्या बात आहे. तर हा आहे मित्रांनो निवेंडी गावातला परिसर. तुम्ही आता आपण आलोय केतनच्या गावी निवेंडी, पाहताय ना मंडळी.
बस.
आता आपण आलोय ते निवेंडी या गावामध्ये केतनच्या गावी. आणि केतनच्या गावाला आल्याच्या नंतर त्याच्या घराशेजारीच ही सगळी शेती आहे. बघा, इथे ही शेत जमीन आहे, तुम्हाला हे माहितीच असेल. हे बघा, इथे ही लावणी केली जाते. याला लावणी म्हणजे लावणी करून झालेली आहे या चोंड्यांमध्ये.
नाचणी पण, नाचणी पण दाखव.
हे बघा, हा जो परिसर आहे तो निवेंडी गावातला आहे. आणि ही नाचणी,
ती नाचणी जावा ती जवळ जावा पुढे.
हा जो तुम्ही हा चोंडा जो बघताय किंवा ही शेतजमीन तुम्ही बघताय ना, ती नाचणीची म्हणजे लागवड झालेली आहे इथे. आपण हे बघा पाहताय. आता कोकणामध्ये नाचणी प्रामुख्याने म्हणजे माझ्या गावी तर बंद झालेली आहे, परंतु या निवेंडी गावामध्ये आजही नाचणीची लागवड करतात लोकं.
ही माझी बाग आहे पुढे, ही समोर केतनची बाग.
आणि ही समोर बघताना ही यांची बाग आहे. हे बघा, या म्हणजे ह्यांचं घर इथे आणि या आजूबाजूलाच इथे शेतजमिनी आहेत. हे बघा, बघताय ना तुम्ही.
पालाभाजी.
आपण तुम्हाला मी दाखवतो केतनच्या घरातील म्हणजे त्यांचे पप्पा बाबा हे सगळे शेती करतायत. तर तुम्हाला मी ते चित्रण करून दाखवतो. असे सोबत राहा माझ्याबरोबर, आपण जाऊया तिथे आणि वेध घेऊया ते काय करतायत ते.
बैल नांगर तोडेल ना तो बसतो लगेच.
इथे बस झाला. मित्रांनो पाहताय ना, हे बघा, याला नांगरणी असं म्हटलं जातं. केतनचे बाबा आहेत जे नांगरणी करतायत, तुम्ही पाहतच असाल. हे बघा, आणि ही जी रोपं जी म्हणतात त्याला आपण माझ्या म्हणजे आमच्या इकडे तर मूठ असं बोललं जातं. माहीत नाही मला सिंधुदुर्ग प्रांतामध्ये काय बोललं जात असेल ते.
आमचं
पण रत्नागिरीमध्ये मूठ आपण म्हणतो याला की मूठ आपण पुन्हा याची हे काढतो आपण पिकं आणि पुन्हा याची लावणी केली जाते, कारण सुपीक जमीन हवी असते आपल्याला, त्यामुळे आपण या बैलाच्या साह्याने आपण ही नांगरणी केली जाते. हे बघा, हे आपल्याला जीवाभावाचे बैल आपण त्यांना का म्हणतो, तर हे बघा आपल्याला आवश्यक असणाऱ्या जीवनासाठी लागणारं हे जे
कुत्रा कोणी आणलाय? आणलाय
पीक आहे किंवा आपल्याला जे भात आपण म्हणतो त्याला तांदूळ, यांची ही लागवड किंवा ही नांगरणी करून पिकवलं जातं.
काय बोलताय? संजयबाई कुठे आहे?
त्यामुळे म्हणतात ना आपला एक मित्र आहे हा बैल, म्हणजे आपला हे जणू मित्र आहेत हे लोकं.
हा
बघा आपल्याला कशी मदत करतात बघा, आपलं आयुष्य ते आपल्यासाठी थोडं खर्ची करतात आणि आपल्याला ते समाधान देतात. आपलं हे शेत जमिनी पिकवून ते आपल्या आयुष्याला जणू हातभार लावत असतात. हे बघा, यालाच हे नांगरणी म्हटलं जातं. मी लहान असताना माझे काका असे नांगरणी करायचे, तर हा तो तसाच प्रसंग आहे बघा. खूप वर्षानंतर अनुभवतोय मी, कारण मी जेव्हा गावाला गेलो होतो गेल्या वर्षी तेव्हा ही लावणी झाली होती किंवा नांगरणी झाली होती.
उदय बाय आला, उदय बाय का तो
तर त्यामुळे आज हे मला बऱ्याच वर्षानंतर हे दर्शन होतं नांगरणीचं. हे आपले बैल आणि त्याच्या साहाय्याने, जो नांगराच्या साहाय्याने ही जमीन खणली जाते, चिखलगाळ केला जातो, जेणेकरून ही जमीन सुपीक होईल आणि याच्यामध्ये ही पिकं रोवली जातात अशी.
तिकडे आहे आता नको सांग, आता वेळ नाही सांग.
याला मूठ म्हणतो आपण. आणि हे तिकडे बघताय ना काही मंडळी आपल्या चेतनच्या घरातलीच मंडळी आहेत जी लावणी लावतायत. हे तुम्ही चित्रण बघतच आहात. हे बघा. तर अशा पद्धतीने हा प्रसंग शेवटीला मला मिळालाच की लावणी लावतानाच मला चित्रण करायचं होतं, सो ते इकडे मिळालंच आहे. बघताय ना, हे सगळं निवेंडी गावातलं चित्रण आहे मित्रांनो. निवेंडी गाव गणपतीपुळ्यापासून 4-4.5 किलोमीटर अंतरावरती आहे. हे बघा, हे आजूबाजूला त्याची घरं आहेत आणि हा केतनचाच फणस आहे असं म्हणतोय तो, की इथं आम्ही फणसाच्या इथेच गाडी पार्क केलेली आहे. आणि इथे पालखीसुद्धा येते. पालखी, हा केतनचे बाबा मानकरी आहेत असं तो म्हणतोय.
मानकरी की त्यांचे बाबा मानकरी
तर गावकर, तर ते इथे सुद्धा येतं.
गावकर.
तर पाहताय ना तुम्ही, हा केतनचा गाव आहे. म्हणजे मी तुम्हाला केतनच्या घराची झलकसुद्धा दाखवतो. केतन साहेब आहेत आपल्या गावामध्ये येऊन खूप खुश झालेले आहेत केतन साहेब. हे बघताच आहे तुम्ही, हे बघा. तर हे असं चित्रण आहे. आपण लवकरच आता केतनच्या घराचा आढावा घेऊया. सोबत राहशील माझ्याबरोबर मंडळी. हे बघा, हे सुद्धा केतनचीच बाग आहे. हे बघा, केतनचंच झाड आहे हे काजूचं. हे बघताय ना, हे बघा, हे मोठं झाड जे दिसतंय आणि या आजूबाजूला त्यांनी हे जे आत्ताच म्हणजे आताच जणू काही उभारणी केली जाईल, त्याला थोडासा वेळ लागेल, परंतु जेव्हा केव्हा ते होतील, तुम्हाला माहिती आहे काजूचं उत्पन्न किंवा काजू तुम्हाला खाण्यास मिळतील. हे बघा, ही केतनची बाग आहे. मस्त. हा थोडा जरा सपाट परिसर वाटतोय, हो की नाही मंडळी? किती छान वाटतं ना, म्हणजे आता सपाटावरून चालताना खूपच मज्जा येते.
ही सागाची झाड, साग साग.
हां हां, माहीत आहे मला. तुम्हाला मी माझ्या काही व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं. आपण त्याला साग म्हणतो किंवा आपल्या बोलीभाषेमध्ये साया म्हणतो. सायाची पानं आणि पुस्तकामध्ये, पाठ्यपुस्तकामध्ये दोन होते साग. साग तिथे जास्त प्रमाणात आढळतो. तो हाच आहे साग. हा बघा, तुम्ही माझ्या अनेक व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, मी तुम्हाला दाखवलं होतं माझ्या काही व्हिडिओमध्ये सागाची झाडं. तर हे बघा, हे इथे एक निवेंडीमधलं पण आहे एक साग. आणि या झाडांचा वापर कशा पद्धतीने होतो तो वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही करत आला असाल ते माहिती आहे मला. तर हे हा आजूबाजूचा निवेंडीचा बघा परिसर पुन्हा एकदा. इथे आपण म्हणतो ना मस्तपैकी सपाट जागेवरती आलेलो आहे, जिथे या केतनची सगळी काजूची लागवड त्यांनी केलेली आहे. क्या बात आहे. तर मंडळी, ही पाहिली तुम्ही आता केतनची बाग. आता आपण केतनच्या घराच्या आजूबाजूचा लगतचा अजून परिसर काय आहे ते कॅप्चर करून मी तुम्हाला दाखवतो. तर असे सोबत राहा माझ्याबरोबर. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहता आपला नवनिर्मित channel tour de Konkan Maharashtra. धन्यवाद मित्रांनो. पाहिलं ना मंडळी तुम्ही कितीही काजूची झाडं आहेत. आता आपण चालत येत असताना काजूची झाडं पाहिलीच आहेत. हे बघा, या रस्त्यालगत सुद्धा अजूनही काजूची झाडं तुम्हाला पाहायला मिळत आहेत. आंब्याची लागवडसुद्धा करतात इथे. केतन असं म्हणतो की आंब्याची झाडंसुद्धा आहेत, परंतु आपण आता वेळेअभावी त्या तिकडे जात नाही आहोत. परंतु काजूची झाडं तर आपण इथे बऱ्याच प्रमाणात पाहिली आहेत, जी केतनची आहेत प्रामुख्याने. सो ही चांगली बाब आहे, म्हणजे कालांतराने ती मोठी झाल्यानंतर केतन आपल्याला काजू म्हणा किंवा ओल्या काजू ह्या आपल्याला देऊ शकतो.
आता पण दिले होते ऑफिस गँगला दिले होते.
तो ऑफिस गँगला त्यांना दिले म्हणजे, परंतु मला मात्र दिले नव्हते. माहीत नाही त्याचं काय कारण होतं ते.
तुम्ही गावी होतात, मी मे मध्ये तुम्ही गावी होता.
<laughs> मी गावी होता असं तो म्हणतोय. तर त्या एका दिवसामध्ये पण केतननी त्याचा साठा केला असता, पण मला दिलं नाही त्यांना ते पॅकेट. तर हे बघितलं, हा असं करतो केतन, अशी पार्शलिटी करण्यात तो हुशार आहे. <laughs> जसे आमचे काही सदस्य करतात ना तसे तो पार्शलिटी करण्यात हुशार आहे. परंतु यावेळेला मात्र त्यानं दिलं मला काजूचं पॅकेट. तो म्हणाला की यावेळेला अमितला राहिलं होतं ते, मी गावाला होतो तेव्हा, असं तो म्हणतो. त्या दिवशी मी 2-3 दिवस गावाला होतो,
मला पण आठवतं, मी मध्ये गेलो होतो.
परंतु यावेळेला मात्र त्याने मला काजूचं बियाणं म्हणतात किंवा माझे काजू हे आपल्याला खाण्यासाठी मला दिलं आहे. तर ते धन्यवाद केतन साहेब, तुम्ही आम्हाला ते काजूचा आस्वाद घेण्यासाठी काजू बियाणं दिलेलं आहे आम्हाला, आम्ही त्याचा निश्चितच आनंद घेऊ. तर असंच मंडळी, आता आपण पुन्हा केतनच्या घराच्या दिशेने चाललो आहे. तर का वा सोसायटीचा वारा मस्तपैकी सुटलेला आहे आणि त्यामध्ये आपण हे चित्रण करतोय. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहताय आपला नवीन.
ती भाजी, माठाची भाजी.
हां मंडळी, हे व्हिडिओ तर संपत नाही मी, परंतु मी तुम्हाला म्हटलं ना दारची भाजी जी आपण गावाला आपण म्हणतो की मला पहिल्यांदा त्याचा स्वाद आवडला होता लहानपणी मी जी खाल्ली होती ती इथे सुद्धा केली. हे बघा, ही भाजी दार म्हणा तुम्ही तिला किंवा आपण जी चवळीची भाजी म्हणतो तर ती हीच आहे. हे बघा, गावच्या विदाऊट खतांचा वापर करून जी पौष्टिकरित्या पिकवली जाते तीच ही दारची भाजी आहे. बघा तुम्ही याचा स्वाद तुम्हाला आवडत असेल. माझ्या घरीसुद्धा आजूबाजूला त्या दारची लागवड केली जाते आणि ती भाजी खाल्ली जाते. तर केतनच्या घराच्या इथे सुद्धा ही बघा, ही चवळी ज्याला आपण म्हणतो मुंबईमध्ये, गावच्या बोलीभाषेमध्ये आपण हिला दारची भाजी म्हणतो. माहीत नाही मला किती लोक असे त्याला म्हणत असतील. त्यांचे घरातले कसे लावणी लावतात पाहता ना तुम्ही. तर हे आहे केतनच्या घराजवळील दृश्य. तर आपण घराचा मागोवा घेऊया. तर असेच सोबत राहा माझ्याबरोबर. मित्रांनो, हा जो परिसर आहे ना तो केतनच्या घराजवळीलच आहे. आणि इथं बघा तुम्ही अळूची लागवड सुद्धा झालेली आहे. अळूची भाजी आपण ज्याला म्हणतो ना ते बघा, हे बघा अळूची भाजी सुद्धा इथं केली जाते. आणि केतनच्या घराच्या, हे केतनचं घर आहे. आणि बघा इथे अजून एक तुम्ही पाहताय ना, हे बघा हा केतनचं घर आहे, हे केतनचं घर आहे मंडई. तुम्हाला दाखवतो चित्रण करून आजूबाजूला काय असतं ते. तर आता आपण केतनच्या रिक्वेस्ट, म्हणजे केतननी खूपच रिक्वेस्ट केली, अर्थात मला सुद्धा आनंद आहे मी केतनच्या घरामध्ये पुन्हा एकदा आलो. काल आम्ही डिनरसुद्धा केतनच्या घरीच केला होता. तर आजसुद्धा त्यानं ब्रेकफास्टसाठी मला रिक्वेस्ट केली आणि आपण आलो होतो इथे.
चिकन गावणे, चिकन चिकन आणि गावणे, चिकन आणि गावणे.
तर मित्रांनो, हे डांगर याला म्हटलं जातं, तुम्हाला माहिती आहे. हे बघा मी दाखवतो. हे बघा, हे माझ्या ताटामध्ये जे वाढलेलं आहे ना या साईडला, ते डांगर म्हणून म्हटलं जातं बघा. हो, हे झालं डांगर आणि सोबत ताकसुद्धा त्याने दिलेलं आहे. तर आपण ब्रेकफास्ट करायला केतनच्या घरी. मांजर बाई तुम्ही बघताय आपल्याला, हे बघा बोका,
हो या.
हे बघा आला. तर आता आपण केतनच्या घरी मित्रांनो ब्रेकफास्ट करतोय. हे बघा, हे चवळीची भाजी आहे, तांदळाची भाकरी जसं म्हटलं आणि हा डांगर सोबत ताकसुद्धा आहे. तर या मित्रांनो, रात्री मला शूटिंग करताना आलं, पण रात्रीसुद्धा यथेच्छ आम्ही चिकन आणि घावणे ह्याच्यावरती ताव मारला. मी तुम्हाला दाखवेन, मी त्याचा फोटो काढून ठेवलेला आहे. तर मंडळी, मी तुम्हाला म्हणाला होता ना केतनच्या घराजवळ, हा घरासमोरचा अगदी एक्झॅक्टली परिसर आहे बघा. हे बघा तुम्ही ती एक विहीर तर बघितली, पण केतनच्या घरासमोरच एक एक्झॅक्टली एक विहीर आहे बघा. हे बघा, पंपाच्या साहाय्याने त्यांच्या घरी पाणी येतं विहिरीमधून जे त्यांना मिळतं. सो अतिशय चांगली सुविधा आहे त्यांच्या घरामध्ये. नारळाची झाडं तुम्ही बघतच आहात. हे बघा, हे केतनच्या घराजवळील दृश्य आहे मंडळी. ओके ना, छान आहे. मला तर आवडलं केतनचं घर आणि मी ते येऊन सुद्धा मला खूप मज्जा आली. आता आपण पाहिलंच केतनच्या घरामध्ये आपण ब्रेकफास्ट केला होता. तर मी केतन असं सांगतो की तिकडे समोर हळदीची लागवडसुद्धा केलेली आहे, तर तेही दृश्य तुम्ही बघू शकता बघा. तर हा होता ओव्हरऑल केतनच्या घराजवळील, घराजवळील परिसर तुम्ही बघितला.
ते अळूवडीचं पाणी होतं, अळूवडी भातात पाण्यात ना ते अळूवडी.
हां, ते तुम्ही मगाशी येताना मी दाखवलं, ते अळूची लागवडसुद्धा तिथे केली जाते. हे बघा मित्रांनो, केतन म्हणतो याचं नाव काळू आहे.
पांडू आणि काळू.
हे पांडू साहेब आणि हे काळू साहेब आहेत. काळू साहेब व्हेजिटेरियन आहेत, त्यांना दूध खूप जास्त आवडतं आहे बघा. आणि हे आपले पांडू साहेब जे मच्छी खाण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, त्यांना मासे आहे. काय पांडू, पांडू ये इकडे.
तर हे पांडू साहेब आहेत आपले
चल.
आणि हे काळू साहेब. काळू साहेब नमस्कार. काळू भाई बघा कसे बघतायत. व्हेजिटेरियन माणसं इकडे आहेत बघा, व्हेजिटेरियन, त्यांना दूध आवडतं फक्त, दुधाचा खरपूस समाचार घेतात ते बघा. या तर हे काळूचं चित्रण तुम्ही बघितलं आहे बघा. तर आपण हे केतनचं घर आहे म्हणजे मी तुम्हाला दाखवलं जातं, केतनच्या घरामध्ये आहोत आपण आता. हे बघा केतन साहेब मस्तपैकी, म्हणजे ब्रेकफास्टचा अतिशय स्वाद होता. तांदळाची भाकरी आपल्या गावच्या पद्धतीने मस्तपैकी, आणि चवळीची भाजी होती आणि डांगरी पण म्हटलं जातं आपल्या काही गावामध्ये, तर डांगरचा सुद्धा आस्वाद घेतला मस्तपैकी. तर खूपच मज्जा आली केतनच्या घरामध्ये राहून. हा ओव्हरऑल केतनच्या आजूबाजू घराच्या जवळ तुम्ही परिसर पाहिलाच तुम्ही. मंडळी आपण केतनच्या घराजवळच आहोत आणि केतनच्या घराजवळ जशी तुम्ही त्याच्या बागेमध्ये एक विहीर पाहिलीत, जशी तुम्ही त्याच्या बागेमध्ये विहीर पाहिलीत ना, तशी इकडे सुद्धा विहीर आहे बघा. हे बघा त्याच्या अगदी घराच्या समोरच मी तुम्हाला दाखवतो. हे बघा हा जो रस्ता जातो ना, हे बघा अगदी त्याच्या घराजवळच विहीर आहे. हे बघा पाहताय ना, क्या बात आहे. केतनचं घर अतिशय सुरेख आहे मंडळी. हे बघा विहीर बरीच खोल वाटते. ओ my God, विहीर मित्रांनो खरंच खूप खोल आहे. पाहताय ना, हे म्हणजे एवढ्या खोलीची विहीर शक्यतो आपल्या खूप कमी प्रमाणात आढळते कोकणामध्ये. तसं ही पाणी खूप जास्त खोलीवरती लाभलं आहे. हे बघा ही केतनची विहीर आहे. तर हे त्याचा तुम्ही घराचं दृश्य पाहिलंच आहे आणि अगदी समोरच हे विहिरीचं दृश्य तुम्ही बघताय केतनच्या घराजवळ. तिथे ते म्हणतोय की हळदीची लागवड केलेली आहे. तर हे होतं मित्रांनो निवेंडी गावामधील केतन, माझा जो कलिग आहे त्याचं या घराजवळील हा गाव आहे त्याचा. हे दृश्य तुम्ही आपल्या या व्हिडिओमध्ये बघितलात. तर मंडळी तुम्हाला माहिती आहे माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहताय आपला नवनिर्मित channel tour de Konkan Maharashtra. तर ओव्हरऑल मित्रांनो निवेंडीमध्ये येऊन मला तर खूपच बरं वाटलं, कारण केतनच्या घरामध्ये म्हणा किंवा इथं ब्रेकफास्ट आणि डिनरचा आस्वाद आपण घेतला होता जो अतिशय चविष्ट होता. आणि सोबतलचा परिसरसुद्धा आपण बघितला. या निवेंडी गावामध्ये बरीचशी काजूची लागवड आपण बघितली, नांगरणी करतानाचे त्याचे बाबा किंवा लावणी लावतानाचं चित्रण आपण या व्हिडिओमध्ये केलं आहे. तर ओव्हरऑल मित्रांनो तुम्हाला निवेंडी गाव कसा वाटला ते मला जरूर सांगा. माझं नाव आहे अमित आणि आता आपण या व्हिडिओची सांगता करूया. असेच माझे या अगोदरचे सुद्धा जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्र सवंगड्यांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा एकदा भेटू आपण एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्ती करा, मज्जा करा. धन्यवाद मंडळी, बाय, सी you.